नमस्कार, पूजास किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही कसुरी मेथी बाजारातून आणताय नाही, बाजारातून आणायची अजिबात गरज पडणार नाही. अशी कसुरी मेथी तुम्ही घरच्या घरी नक्की तयार करून ठेवा. तर ही कसुरी मेथी कशी तयार करायची आहे तर चला मी पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवते. इथे मी बाजारातून हिरवी अशी मेथी आणलेली होती आणि ती मी अशी स्वच्छ निसून घेतलेली होती. त्यात गवत वगैरे आपल्याला बघायचं आहे आणि आपल्याला जास्तीत जास्त असा देठ घ्यायचा नाहीये, होता होईल तेवढे पानच घ्यायचे आहे आपल्याला कसुरी मेथीसाठी असे. तर आता मी ही मेथी उन्हामध्ये वाळवणार आहे. तर पहिल्या दिवशी मी उन्हात वाळवली, अशी मी सारखे सारखे तीन चार दिवस उन्हात वाळवली आणि ती हातावर अशी सहजपणे कुस्करायला लागली ना, तर तेव्हा मी नीट करायला घेतली. म्हणजे कसं की ती जी आपले देठ असतात ना मेथीमध्ये, कमीत कमी थोडेफार तर जातात, ते असे आपल्याला वरती घोळून घ्यायचे आहे आणि हातावर नॉर्मली असे चोळून घ्यायचे आहे. म्हणजे ज्या काड्या असतात ना मेथीच्या त्या पूर्णपणे निघल्या जातात. आणि ही जी मेथी आपण घेतो ना, बाजारातून आणतो ना, तेव्हा मेथी आपल्याला व्यवस्थित बघून घ्यायची आहे. म्हणजे तिची बॉर्डर लाल घ्यायची आहे, तिचा सुवास छान येतो. ती लाल बॉर्डरची जर तुम्ही कसुरी मेथी अशी केली ना तर खरंच खूप सुवास येतो. आणि अशी कसुरी मेथीची तुम्ही ना भाजी पण करू शकता. म्हणजे ही मेथीची भाजी आहे तर ही वाळून अशी आपण हरभऱ्याची कशी हटून भाजी करतो अशी पण खूप छान लागते, तशी पण करू शकतो. आणि कसुरी मेथी ही काळ्या भाजीला पण वापरू शकतो. आता सुपामध्ये आपल्याला व्यवस्थित अशी पाखडून घ्यायची आहे. तुमच्या घरात आजीबाई असेलच, त्यांच्याकडूनही तुम्ही पाखडून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता आपली असे मस्त पानं पानं वरती आलेले आहे आणि आपण आता स्वच्छ डब्यामध्ये भरून भरून ठेवूया. तर असे वाळवणीचे पदार्थ तुम्ही ना नक्की वर्षभर साठवणूक करून ठेवा. म्हणजे एका खड्यात दोन पक्षी मारणार आहे. कसुरी मेथी पण आणि मेथीची भाजी पण आपल्याला एनी टाईम खायला भेटणार आहे. जेव्हा मेथी बाजारात नसेल तेव्हाही आपल्या घरात मेथीची भाजी ही होणार आहे. तर अशी कसुरी मेथी तुम्ही नक्की करून ठेवा आणि काळ्या भाज्यांचा सुवास आणखी वाढवा. तर तुम्हाला कशी वाटली ही प्रोसेस नक्की सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.